शिंदेंचा चेहरा पडला अन फडणवीस दादांच्या चेहऱ्यावर हास्य फुलले. अमित शहाच्या बैठकीत मुख्यमंत्री ठरला. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. महाराष्ट्राचा नवा मुख्यमंत्री कोण, उपमुख्यमंत्री किती असणार, मंत्रिमंडळ कसे असेल, शपथविधी कधी होणार, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं लवकरच महाराष्ट्राला मिळणार आहेत. कारण महाराष्ट्रातील लोकांना पडलेल्या या प्रश्नावर नवी दिल्लीत महाबैठक पार पडली. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, ajit pawar यांच्याशी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी चर्चा केली आहे. एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडल्यानं मुख्यमंत्रीपद भाजपालाच मिळणार हे स्पष्ट झालंय. मुख्यमंत्रीपद देवेंद्र फडणवीसांनाच मिळणार हे तिथल्या नेत्यांच्या बॉडी लँग्वेजमधून दिसून येत होतं. अमित शहांची भेट घेतल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्या चेहऱ्यावर हसू होतं. अजितदादाही खुश असल्याचे दिसून आलं होतं. याचवेळी बाजूला असलेल्या एकनाथ शिंदे यांचा चेहरा मात्र पडल्याचं दिसून आलं. शिंदेंच्या बॉडी लँग्वेजवरून ते नाराज असल्याचं दिसून आलं. दिल्लीतील ही बैठक सुरू होण्यापूर्वी दिल्लीत आणखीन एक बैठक पार पडली. देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवारांची जवळपास दीड तास चर्चा केली आहे. दरम्यान एकनाथ शिंदे हे दिल्लीत आले आणि थेट अमित शहांची भेट घेतली होती. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.